आंध्र प्रदेश सरकारनं मध्यंतरी मार्कफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी सुरू केली होती. ही कांदा खरेदी सुरू होती बाराशे रुपये प्रति क्विंटलने, परंतु कर्नूल सारख्या ठिकाणी कांदा खरेदी मोठ्या प्रमाणात झाली आणि तिथं साठवणुकीचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळं शेतकऱ्यांचे कांदा खरेदी म्हणजे शेतकऱ्यांची जी काही कांदा खरेदी केली जात होती ती अचानक थांबवण्यात आली. परिणाम असा झाला की खुल्या बाजारामध्ये कांद्याचे भाव आणखीनच कमी झाले. बहुतांश शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला पाचशे ते आठशे रुपयांच्या दरम्यान कांदा विकावा लागतोय आणि उत्पादन खर्चापेक्षा हा बाजारभाव खूपच कमी आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरत होती. त्यामुळं आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी निर्णय घेतला की कांद्याला बाराशे रुपये हमीभाव जाहीर केला आणि जर शेतकऱ्यांचा कांदा बाराशे रुपयांपेक्षा कमी दरात विकला गेला तर त्या शेतकऱ्याला भावातला फरक आंध्र प्रदेश सरकार देईल. थोडक्यात काय, तर बाराशे रुपये हमीभाव जाहीर करून आंध्र प्रदेश सरकारनं कांद्यासाठी भावांतर योजना राबव राबवण्यास सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. थोडक्यात काय, जर समजा कांद्याचा हमीभाव बाराशे रुपये आंध्र प्रदेश सरकारनं जाहीर केला आणि जर समजा एखाद्या शेतकऱ्याचा कांदा हा आठशे रुपयांना विकला गेला तर बाराशे आणि आठशे यांच्यामधला फरक येतो चारशे रुपये आणि हे चारशे रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरकार जमा करेल. आता आंध्र प्रदेश सरकारनं आपल्या राज्यातील कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतला.